आपण सध्या हिंगोली जिल्ह्यातील हुडी गावामध्ये, या हुडी गावामध्ये म्हणजे हिंदू तिच्या सणाप्रमाणे आज पोळाचा सण आहे. पोळीच्या सणावर पाऊस चालू आहे. आपल्यासोबत काय शेतकरी आहेत? शेतकरी, आपण सध्या पाऊस चालू आहे, काय सांगतात?
काय नाही, आमचा सण आहे पोळ्याचा, पण या सणावर आम्ही सर्व नाराज आहेत. काल झालेल्या पावसामुळं, काल पाऊस 3 ते 4 तास झाला आमच्या इथं, मुसळधार पाऊस झाला, सगळे शेतं वाहून गेले आणि या बैल पोळ्याचं संकट आमच्यावर पडलेलं आहे. याच्यामध्ये शासनानं काहीतरी करावं, हा पंचनामे करून सण आहे.
शेतकऱ्यांनी तात्काळ पंचनामे करावा, आपण काय सांगतात?
सरकारने या बाबतीमध्ये असं करायला पाहिजे की जास्तीत जास्त हुडी म्हणजे जे काय जे ठिकाण नदीचं काटसर आहे म्हणजे पूर्ण ती पूर्ण टोटल गाव म्हणजे येलदरीपासून डायरेक्ट सिद्धेश्वरपर्यंत जेवढं नदीचं काटसर आहे हे पूर्ण केलेलं आहे. अक्षरशः याच्यात 100% नुकसान झालेलं आहे.
या ठिकाणी सुधीर आपा सराफ फिरत आहेत शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी, तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मग तात्काळ मदत झाली पाहिजे.
ते फिरत आहेत, त्यांनी जर असं याचा पाठपुरावा करून शेतकऱ्यासाठी जर चांगलं कार्य केलं, आता प्रत्येक शेतकऱ्याचे जवळपास 1-2 एकर, 1-2 एकर शेती पूर्ण पाण्याखाली आहे. या शेतीसाठी त्यांनी शासनास भांडून तात्काळ मदत करण्यास मदत केली तर उद्या चालून त्यांच्या भविष्यासाठी शेतकरी पण विचार करतील.
तुम्ही काय सांगता?
कारण कालपासून जे पाणी चालू आहे समजा, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर सरकारनं एवढंच करायला पाहिजे की समजा तात्काळ मदत द्यायला पाहिजे.
सुधीर आपा सराफ इथे फिरतात ते शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी, स्वतः शेतात जाऊन पाहणी करायची.
हा, जेवायला या म्हणलं घरी.
शेतीतले नुकसान झालेले आमच्या पुरात झाडं वाहून गेले, तर कापसाचे झाडं लंबून गेले, तर आणि त्याच्यावर गाळ थांबलेला आहे. झाडाच्या बोंड्या सगळ्या सडत आहेत खाली, पाण्यात बुडून गेलेले आहेत. शासनानं काहीतरी तात्काळ आमच्याकडे पाहून पंचनामे करून आम्हाला मदत करावं अशी आमची
हो हो, अनिल आहे.
तर सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की आमचा तात्काळ पंचनामा करा, आम्हाला काहीतरी मोबदला द्या. या ठिकाणी हिंगोली शहरातील सुधीर आपा सराफ फिरत आहेत, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करत आहेत. तर त्यांनी सांगितलं की त्यांनी जर आमच्यासाठी मदत केली तर आम्ही पण त्यांना मदत करू. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूजसाठी हिंगोली.